अद्रक आणि गूळ एकत्र करून काय चमत्कार झाला पहा. एका महिलेने शोधलं जबरदस्त औषध. उकळत्या गुळात अद्रक टाकून या महिलेने बनवलं चमत्कारी औषध. याचा एक कण त्या महिलेने खाल्ला आणि त्यानंतर तिला झालेले बावीस आजार बरे झाले. तिचं कोलेस्ट्रॉल कमी झालं, तिचा बीपीचा त्रास बरा झाला. हा पदार्थ तिने तिच्या गावातल्या लोकांना खाऊ घातला. आता या गावातील लोक गेल्या पाच वर्षापासून कोणीच आजारी पडत नाही. आयुष्यभर निरोगी राहण्याचा एक फॉर्म्युला या महिलेने शोधला. देशभरातून कौतुक होत आहे या महिलेचं. दोन लाखांच्या गोळ्या खाऊन जो आजार बरा होत नाही तो आजार फक्त या औषधाने बरा झाला. उकळत्या गुळामध्ये या महिलेने अद्रक टाकलं आणि त्यानंतर झालेला चमत्कार तो पाहून शास्त्रज्ञ हैराण झाले. महिलेच्या शरीराची तपासणी करण्यात आली आणि त्याचा रिपोर्ट पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. हा इतका स्वस्त नुसका फक्त पाच रुपयाच्या किमतीमध्ये तुम्ही आरोग्यभर तुम्ही आयुष्यभर निरोगी राहू शकता. या महिलेची कीर्ती संपूर्ण देशभरात पसरली आहे, कारण की या महिलेने हजारो आजारांवर फक्त एक घरगुती औषध शोधून काढले. महिलेचं कौतुक होतंय. मग आज आपण पाहणार आहोत की हे औषध नेमकं काय आहे, अद्रकामध्ये गुळ टाकून नेमकं असं काय होतं, कसं औषध तयार होतं ज्यामुळे संपूर्ण आजार बरे होऊ शकतात, या उपचाराविषयी डॉक्टर नेमकं काय म्हणतात, हा चमत्कारी उपाय तुम्ही तुमच्या घरी नेमकं कसा करायचा. तुम्हाला जर पाच रुपयामध्ये आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. उकळत्या गुळामध्ये अद्रक टाकलं आणि महिलेने केला भारतातला सगळ्यात मोठा चमत्कार. अद्रक म्हणजे आलं आणि गुळ हे एकत्र करून एक छोटीशी अशी वस्तू शिजवून बनवली आणि तिच्या गोळ्या तयार केल्या. या गोळ्या सकाळ संध्याकाळ जर खाल्ल्या तर तुम्हाला आयुष्यात कुठलाच त्रास होणार नाही. एकदा झालं असं, एक गरीब महिला जिचं वय चाळीशीहून अधिक होतं, जी अत्यंत गरीब परिस्थितीत जगत होती. तिचे पती, ती आणि त्यांना दोन मुलं होते. ते चौघेही शेतात मोलमजुरी करून जगायचे. महिलेला नेहमी नेहमी त्रास होत राहायचा. महिलेचे पाय दुखायचे, कधी कधी तिला रक्तांच्या संबंधित आजार होते, तिचं हिमोग्लोबिन कमी असायचं. तिचे पतीही जड उचलतायचे कामं करायचे, त्यामुळे त्यांना हाडदुखीचा त्रास व्हायचा. त्यांच्या मुलांना देखील काम केल्यामुळे नेहमी थकवा जाणवायचा. घरामध्ये आजारपण नेहमीच होतं. या महिलेला नेहमी वाटायचं की हे आजारपण आपल्या वाटेला का आलंय, ती नेहमी विचार करत असायची. पण ती महिला खूप हुशार होती. गरिबी जरी असली तरी तिच्या हातामध्ये कला होती. ती स्वयंपाक करण्यामध्ये अगदी पारंगत होती. तिच्या अंग हातामध्ये अगदी जादू होती. संपूर्ण गावात तिच्या हातचा स्वयंपाक हा प्रसिद्ध होता. ती नेहमी नेहमी काहीतरी स्वयंपाकामध्ये प्रयोग करत असायची, लोकांना खाऊ घालत असायची. तिची परिस्थिती गरीब होती तरी ती कुणी जरी तिच्या घरी आलं तरी ती खाऊन दिल्याशिवाय त्याला जाऊ देत नसायची. आता हळूहळू तिला त्रास वाढायला लागला होता. तिला आता दम लागणं, धाप लागणे, चालताना चक्कर येणं अशा प्रकारचे जे आहे ते आजार सुरू झाले होते. दवाखाने भरपूर करून झाले होते, पण काही फरक पडत नव्हता.
नेहमी तिला सर्दी पडशाचा त्रास व्हायचा, नेहमी तिला खोकला यायचा. मग काय करावं सुचत नव्हतं. तिला वाटलं होतं आता आपण एक दिवस मरणार आहोत म्हणून, पण तिला माहित नव्हतं की तिच्या हातून एक सर्वात मोठा चमत्कार घडणार होता. ती एक दिवशी झोपलेली असताना तिला एक स्वप्न पडलं. ते स्वप्न खूपच विचित्र होतं आणि या स्वप्नातून या उपायाची सुरुवात होणार होती. तिला तिच्या स्वप्नात तिची आजी दिसली. तिची आजी, त्या आजीकडे तिचा बटवा होता आणि त्या बटव्यामध्ये काहीतरी वस्तू होत्या. ही लहान त्या ठिकाणी स्वप्नात दिसत होती, तिच्या आजीसमोर खेळत होती. खेळता खेळता ती पडली. पडल्यानंतर आजीने तिला उचलून घेतलं आणि त्या बटव्यामधून काहीतरी औषध काढलं आणि ते तिला खायला दिलं. स्वप्न सुरू होतं. आता स्वप्नामध्येच ती विचार करू लागली की आजीने असं बटव्यातून काय काढून दिलं की आपण सगळं बरं झालं. त्यानंतर त्या स्वप्नामध्ये ती थोडीशी मोठी झालेली दिसली आणि मोठी झालेली दिसत असताना तिला आजी काहीतरी पातेल्यामध्ये शिजवताना दिसली. शिजवताना दिसली, त्याचा वास अगदी चांगला येत होता आणि लहानपणापासून या मुलीला खोकल्याचा, स्वर सर्दीचा आणि इतरही आजारांचा त्रास होता. आता आजी काहीतरी उकळताना दिसली. आजीने ते जे मिश्रण आहे ते सगळ्याच्या सगळं एका साधारणपणे प्लेटमध्ये ओतलं आणि त्याच्या गोळ्या करायला सुरुवात केली आणि आजी त्या गोळ्या हिला खाऊ घालायची. आता जेव्हा जेव्हा ही त्या गोळ्या खायची तेव्हा तेव्हा तिला बरं वाटायचं असं तिला स्वप्नात दिसत होतं. आता स्वप्नात तिला पुसटशी कल्पना आली होती की या गोळ्यांचा अर्थ काय आहे, या गोळ्या कशा बनवल्या गेल्या. आणि दुसऱ्या दिवशी ती उठली आणि तिने त्या गोळ्या बनवायला सुरुवात केल्या. त्या गोळ्या होत्या गुळ आणि अद्रक एकत्र करून बनवल्या. हा आयुर्वेदिक नुस्खा खूप जुना होता, प्राचीन काळापासून याचा वापर होत आहे. रोगप्रतिकारक क्षमता जबरदस्त वाढवण्यासाठी याचा वापर आपले आजी आजोबा करत होते याची कल्पना तिला आली होती. मग तिने ठरवलं तिनं ठरवलं की आपण हे औषध बनवायचं. आपण व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की त्या महिलेने नेमकं कसं बनवलं, गुळ आणि अद्रक एकत्र कशा पद्धतीने केला आणि कसं ते औषध तयार केलं. आता पहा, तिनं सगळ्यात आधी माहिती घ्यायला सुरुवात केली. माहिती घ्यायला सुरुवात केली की नेमकं गुळ खाल्ल्याने असं काय होतं, अद्रक खाल्ल्याने असं काय होतं की ज्यामुळे आपल्या शरीरात चमत्कार होतो. तिला अजून फॉर्म्युला बनवायचा होता, तिला या औषधाचा जो आहे नुसका तयार करायचा होता. अद्रक म्हणजेच आलं याच्यामध्ये गुळ टाकता क्षणी असा काय चमत्कार होतो हे तिला जाणून घ्यायचं होतं. आपल्या घरातले जुने आजी आजोबा ज्यावेळेस सर्दी ताप यायचा त्या गळ्याच्या संदर्भात कुठला आजार व्हायचा त्यावेळेस गुळ आणि अद्रक एकत्र करून खायचा सल्ला द्यायचे. फक्त गुळ आणि एकत्र करून सर्दी खोकला नाही तर तुमची पचन क्षमता स्ट्रॉंग होते, तुमची रोगप्रतिकारक क्षमता स्ट्रॉंग होते, सगळे प्रॉब्लेम दूर होत असतात. अशी ती पद्धत त्या ठिकाणी तिने सांगितली होती. आता चौदा प्रकारच्या आजारांपासून आराम मिळतो अशा प्रकारचं औषध ती बनवायला घेणार होती, पण तिला माहिती घ्यायची होती. तिने थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तिला थोडीशी भीती वाटत होती की हे खाऊन दुसरं काही तर होणार नाही ना, पण त्याच्यामुळे तिने माहिती घ्यायला सुरुवात केली. तिने थोडीशी माहिती घेतली, काही गोष्टी सर्च केल्या. तिच्या मुलांना सांगितलं तुम्ही थोडंसं सर्च करा. त्यांचे मुलंही हुशार होते, त्यांनी थोडंसं सर्च करायला सुरुवात केली. त्यांनी पाहिलं अद्रकाचे गुणधर्म, त्यांनी पाहिले अद्रकाचे गुणधर्म जे आहे तर ते त्यांच्या लक्षात आले की अद्रकामध्ये असे काही विशेष गुणधर्म असतात की ज्याच्यामुळे शरीरामधली जी आहे पचन क्षमता अगदी स्ट्रॉंग होऊन जाते. शरीरामध्ये जर कुठे सूज आलेली असेल तर ती देखील कमी होते. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन बॉडीमध्ये असेल तर तेही त्या ठिकाणी कमी होत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शरीरामध्ये कुठे चरबी जर साचलेली असेल, कुठे सर्दी खोकल्यामुळे कुठे कफ साचलेला असेल तर या समस्या त्या ठिकाणी याच्यामधून निघून जात असतात असं मुलांच्या लक्षात आलं. त्यानंतर तिने गुळावर अभ्यास केला. गुळ ही अशी गोष्ट आहे की एक साखरेचं रूप आहे. गुळामध्ये प्रचंड एनर्जी असते. गुळाचं सेवन केल्यामुळे तुम्हाला एक प्रकारची एनर्जी येते. शरीरामध्ये लोहचे प्रमाण जर कमी असेल तर त्याची भरपाई भरून निघते असं त्या ठिकाणी निघत होतं. आणि या दोन्हींची एकत्रित करण्याची पद्धत तिने त्या ठिकाणी आता लक्षात घेतली होती. याचा फायदा काय होतो हे तिच्या लक्षात आलं होतं आणि मग तिने ठरवलं आणि तिने सुरुवात केला तो जो आहे हे उपचार बनवण्याची पद्धत. तिने काय केलं, साधारणपणे एक पाव किलो गूळ त्या ठिकाणी घेतला, एका पातेल्यामध्ये टाकला. पाव किलो गूळ जो आहे तो डायरेक्ट पातेल्यामध्ये टाकला आणि तो जसा टाकल्यानंतर त्याला पाय त्या ठिकाणी चुलीवर ठेवलं आणि तो हळूहळू विरघळायला लागला. विरघळायला लागला, त्याचं एकदम द्रव रूपामध्ये रूपांतर झालं आणि तो गूळ उकळायला लागला. आणि उकळल्यानंतर साधारणपणे एक अडीच इंचाचा एक तुकडा जो अद्रकचा आहे तर तो किसून त्यामध्ये टाकण्यात आला. तो टाकला आणि हे जे मिश्रण आहे तर ते सगळं त्या ठिकाणी अगदी त्याला व्यवस्थित उकळून दिलं. उकळून दिल्यानंतर गार केलं. तिला स्वप्न आठवत होतं. एका प्लेटमध्ये ते पसरटपणे पसरून दिलं आणि त्यानंतर त्याच्या गोळ्या बनवल्या. त्या गोळ्या गोळ्या बनवल्या आणि थोड्या वेळ त्या तशाच ओपन वातावरणात ठेवल्या आणि त्या गोळ्या नंतर एका बरणीमध्ये भरल्या. ह्याच गोळ्या याच गोळ्या ज्या आहेत या तिने कधी दुधामध्ये खाल्ल्या तर कधी तशाच खाल्ल्या, तर कधी मुलांना खायला दिल्या, तिच्या पतीला खायला दिल्या, शेजारच्यांनाही खायला दिल्या. आणि हा पदार्थ खाल्ल्यानंतर एक चमत्कारी गुणधर्म त्या ठिकाणी लक्षात आला. शंभर ग्रॅम गूळ जरी असला, शंभर ग्रॅम गुळाचा जरी आपण त्या ठिकाणी हिशोब केला आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक जरी टाकलं तर एक पाच रुपयामध्ये हा उपाय त्या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि महिनाभर याचा वापर करू शकता. याची एक पेस्ट तयार होते आणि त्या पेस्टचा तुम्हाला एक त्या ठिकाणी एक छोटीशी गोळी बनवायची आहे. आपल्या साधारणपणे एक बारीक गोळी बनवायची आहे. साधारणपणे तुम्ही एक साठ गोळ्या बनवू शकता या सगळ्या मिश्रणाच्या. आणि या गोळ्या तुम्ही महिनाभर त्या ठिकाणी खायच्या आहेत. सकाळी एक, संध्याकाळी एक अशा पद्धतीनं खाऊ शकता किंवा दुपारी त्या ठिकाणी खाऊ शकता. तर अशा पद्धतीनं हा उपाय जर केला तर तुम्हाला सर्दी, खोकला, हाडाची दुखणं, त्याचबरोबर लोहाचं झालेलं कमी प्रमाण, को हिमोग्लोबिनचा इश्यू जो आहे तर तो क्लिअर होतो असं त्या ठिकाणी भर भरपूर आयुर्वेदिक तज्ज्ञांनी देखील सांगितलं आहे. हा उपाय बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी आयुर्वेदातही याच्याविषयी माहिती आहे. आपले आजी आजोबाही हा उपाय त्या ठिकाणी पूर्वी करायचे आणि ज्याची माहिती पूर्वीपासून लोकांना आहे, पण हा उपाय हळूहळू विसरत चालला होता आणि या महिलेने पुन्हा एकदा त्याला उजाळा दिला. त्या महिलेचा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. नक्कीच तुम्हाला देखील या उपायामुळे फायदा होईल. हा उपाय तुम्हाला कसा वाटला, तुम्ही याआधी असा उपाय केला होता, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.